माझ्या वडिलांचे दैवत कृपाळू हा पंढरीनाथ, किंवा माझ्या वडिलांची मिरासिगा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा, या न्यायाप्रमाणे या कलाटे परिवाराने वैकुंठवासी हरिभक्तीपरायण तुकाराम मातोजी कलाटे आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ हे 13वं पुण्यस्मरण या कीर्तनरूपी सेवेने या ठिकाणी संपन्न केलं. सगळे भक्तजन संत सेवक मंडळी या ठिकाणी उपस्थित राहावी, या त्यात भजन भोजन दोन्हीही व्हावं या अपेक्षेने ही सेवा या ठिकाणी संपन्न झाली. परमपूज्य वंदनीय हरिभक्तीपरायण कूटभंग प्रवक्ते महादेवजी महाराज राऊत बाबांची सुंदर अशी सेवा संपन्न झाली. एक मिनिट सगळ्यांना विनंती, फक्त कोणीही उठू नका. झालं, अगदी 2 मिनिटांमध्ये हा सोहळा संपन्न होईल. आपल्या समयाचं दान फार महत्वाचं आहे. दानाचं महत्व आपण सगळ्यांनी ऐकलं, पण थोडं समयाचं दान अगदी कमी वेळेमध्ये हा सन्मान संपन्न होईल. पूज्य महाराजजींचा सन्मान वक्ता या न्यायाप्रमाणे संपन्न होत आहे. महाराजांना विनंती राहील आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या, आणि लगेचच सन्मानासोबत या गाथेचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. सन्मान देण्यासाठी आणि लोकार्पणासाठी मी मान्यवरांना विनंती करतो. परमपूज्य पुरुषोत्तमजी महाराज मोरे देहूकर, जगद्गुरु तुकोबारायांचे वंशज परमपूज्य तुकाराम पुरुषोत्तमजी महाराज मोरे देहूकर, विनंती राहील आपण सन्मान देण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे. त्याचबरोबर भंडारा डोंगराचे प्रमुख विश्वस्त मुख्य संस्थापक अध्यक्ष या समितीचे आदरणीय बाळासाहेबजी काशिक पाटील, विनंती राहील आपण या ठिकाणी या. त्याचबरोबर माऊलीच्या द्वाराहून आलेले आरफळकर बुवा, आपणाला देखील विनंती राहील आपण या ठिकाणी यायचे. पूजनीय गणेशजी महाराज कारले, विनंती राहील आपणही या ठिकाणी यायचं आहे. आदरणीय महावीर महाराज सूर्यवंशी, सगळेच कीर्तनकार मंडळी आपणास विनंती राहील. पूजनीय निवृत्ती महाराज बोरकर शास्त्री, आपण या ठिकाणी सन्मान द्यायला, आदरणीय कराळे पाटील सन्मान द्यायला आणि लोकार्पणासाठी या ठिकाणी यायचं आहे. 11 वह्या प्रकाशित करून दाखवून या ठिकाणी लोकार्पण होणार आहे. वह्यांचं छपाईचं काम चालू आहे. खूप सारी दाते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा नामोल्लेख हलकासा करून देतो. आदरणीय चंद्रकांतजी महाराज वांजळे, त्याचबरोबर शांतारामांना निमन, त्याचबरोबर पांडुरंगप्पा दातार, विनंती राहील आपण सन्मानासाठी लोकार्पणासाठी यायचे. आदरणीय तुकारामांना भूमकर, अरुण महाराज येवले गुरुजी, सुखलाल महाराज बुचडे, विनंती राहील. किसन महाराज भोईर, संतोष महाराज पायगुडे, नवनाथ महाराज माझिरे, संतोषजी महाराज काळोखे, ऋषिकेश महाराज चोरगे, स्वप्नील महाराज ताप, सगळ्याच महाराज मंडळींना विनंती राहील. बंधुवत प्रमोदजी महाराज पवार, बाळासाहेब महाराज खरमाळे, दशरथ महाराज मानकर, आदरणीय धर्मराजजी महाराज हांडे, महादेव महाराज भुजबळ, विनंती राहील आपण या ठिकाणी यायचे. त्याचबरोबर दशरथजी महाराज मानकर, आपणास विनंती राहील. विनंती राहील महाराज मंडळी आपण उभं राहून या गाथेचा लोकार्पण सोहळा करायचा आहे. जी वही आता घराघरात जाणार आहे, खूप सुंदररित्या डिझाईन करून या वहीचा लोकार्पण सोहळा आपण या ठिकाणी करत आहोत. किती प्रत्यक्ष ग्रंथासारखी जवळ. आदरणीय विक्रमबापू काळे, विनंती राहील. अक्षय महाराज थोरात, बालासाहेबजी परभणे, पांडुरंगजी परभणे या मंडळींनी हिला सुंदररित्या डिझाईन केलेली आहे. ही टेक्निकल टीम, विनंती राहील समोर या.
11 वह्या आपण या ठिकाणी लोकार्पण करत आहेत आणि काही गाथा, काहींच्या हातात गाथा घ्या, काहींच्या हातात वही घ्या, फुलाची बाजू वरच्या बाजूला. आदरणीय विजयांना जगताप विनंती राहील वरती या. या उपक्रमासाठी खूप साऱ्या दात्यांनी देणगी दिलेली आहे. त्यामध्ये विशेष देणगी आदरणीय विजय शेठ जगताप, उद्योजक चंद्ररंगर प्रोपायटर्स यांनी 10,000 वह्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी होऊ द्या. 10,000 वह्या. त्याचबरोबर विजयांना जगताप यांनी 1,000 वह्या दिलेल्या आहेत. विठ्ठल शेठ चव्हाण यांनी 2,000 वह्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. उपस्थित मान्यवरांना विनंती राहील ते कवर फाडून आपण वहीचा लोकार्पण सोहळा संपन्न करायचा आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज की. बोलो रे भाई सब संतन की जय. जय श्री राम, जय जय श्री राम. धन्यवाद. हात उंचावून एकदा ती फक्त वही दाखवू द्या. एक सामुदायिक फोटो, कोणीतरी समोरून एक फोटो घ्या. मनाळे महाराज फोटो घ्या. या वहीचा लोकार्पण प्रत्यक्ष ग्रंथासारखी जणू काय भंडाऱ्या डोंगरावर तुकोबाराय बसलेत की काय अशी एक मनोमन कल्पना करून ही वही डिझाईन केली गेलेली आहे. पूर्ण गाथा या वहीमध्ये बसतो. 325 रुपये किंमत आहे. मागची बाजू दाखवा. मागच्या बाजूला भंडारा डोंगराचं मंदिर जे आपण लोकार्पण करणारे, ज्यावर सोन्याचा कळस बसेल ते मंदिरही टाकलेलं आहे आणि लोकांना आवाहन केलेलं आहे की या मंदिरासाठी देणगी व्हावी. म्हणजे एका बाजूला तुकोबारायांचा सोन्याचा कळस आणि एका बाजूला अध्यात्माचा कळस अशी संकल्पना आपण राबवणार आहोत. यामध्ये तन मन धनाने आपण सहभागी व्हावं हीच समितीच्या वतीने विनंती राहील. धन्यवाद. रामकृष्ण हरी. या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने संजय शंकर कलाटे 25,000 रुपये यासाठी देणगी दिली आहे. अशोकजी मुरकुटे 300 वह्या दिल्यात. विशालजी बाबूराव विधाते 200 वह्या, पूनमताई विधाते 100 वह्या, दगडोबा फुलावळे आमचे हिंजवडी गावचे त्यांच्या चारही सुना बहिणी बहिणींनी निर्णय घेतला आणि चौघे मिळून 100 वह्या दिलेल्या आहेत. असा या आदर्श समाजामध्ये आहे. भाऊसाहेबजी राक्षी यांनी आईच्या वाढदिवसाच्या निमित्ताने 100 वह्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. मोहन बाप्पू कलाटे 1000 वह्या या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहेत. वही सगळ्यांना मिळेल, फक्त एक आपण फॉर्म जाहीर केलेला आहे जो डिजिटल आहे, त्याच्यावर क्लिक करून नोंद करायची. नोंदीशिवाय वही मिळणार नाही, जेणेकरून त्या नोंदी आपणाला शेवटी भंडारा डोंगराच्या कार्यक्रमाच्या वेळेस उपयोगी येतील आणि कोणी किती लिहिलं, कशा प्रकारे लिहिलं, कोणत्या वयोगटातली या सगळ्या गोष्टी माहिती होतील. यासाठी नोंदीशिवाय वही मागू नये. आपल्या घरातल्या मुलीला, मुलाला, आपल्या घरातल्या पत्नीला, कोणालाही ज्याला वाटेल त्याला लिहायला सांगा. जमेल तशा प्रकारे या ग्रंथाची सेवा व्हावी हा उद्देश आहे.
विठ्ठल शेठ चव्हाण यांनी 2000 वह्या दिल्यात. महापौर उषाताई उर्फ माई ढोरे यांनी 1000 वह्या, सतीशजी साठे उद्योजक 1000 वह्या, विजयण्णा जगताप 1000 वह्या, त्याचबरोबर संजय बापू बालवडकर गोसेवक यांनी अगोदर 1 लाख रुपये जाहीर केले, ते आता परत त्यांनी सांगितलं 1,55,555, जवळपास 500 वह्या त्यांच्या आलेल्या आहेत. सुरेश शेठ भोईर यांनी सुद्धा 300 वह्या, राजेंद्रजी जगताप 300 वह्या, बाळासाहेब उर्फ तुकाराम, मी त्यांना म्हटलं आता इथून पुढे तुम्हाला तुकाराम म्हणणार, तुकाराम उर्फ बाळासाहेब विनोदे यांनी सुद्धा 500 वह्या दिलेल्या आहेत. भरतदादा आलाट, संपत शेठ विनोदे 100-100 वह्या, भारतीताई राजेंद्र विनोदे, रवी शेठ येळवंडे, राजू शेठ करपे, कैलासांना साखरे या सगळ्यांनी 100-100 वह्या दिलेल्या आहेत. अशोकजी मुरकुटे 300 वह्या, अरुण शेठ पवार 153 वह्या, कैलासांना साखरे 157 वह्या, नितीन रामचंद्र कदम 100 वह्या, अजय दुधभाते 500 वह्या, निवृत्ती आबा कोळेकर, शांताराम पाडाळे पाटील, गोविंदजी खैरे, संतोषदादा मोहोळ, सुखदेव कोळेकर आणि मधुकर पाडाळे आणि सोमनाथ दादा पाडाळे यांनी संमिश्र 1000 वह्या या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत. मंडपवाले आकाश टेमगिरे हे आतापर्यंत घेत आले, आता देत आले, त्यांनी सुद्धा 100 वह्या जाहीर केलेल्या आहेत. गणेशजी कुंभार, सीतारामजी मातेरे, राजारामजी जांभूळकर, सुदामजी खाणेकर, मनोहरजी पवार विणेकरी, गजाननजी बेंद्रे प्रत्येकी 50-50 वह्या यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. मातोबा देवाच्या सभामंडपाचं काम चालू आहे. महाराजांनी दानाचं महत्त्व सांगितलं आणि सगळीकडे दानाचीच ओघ लागलेली आहे. वामनराव दगडू कलाटे यांच्या स्मरणार्थ 1 लाख रुपयाची देणगी मनोहर वामनराव कलाटे आणि विलास वामनराव कलाटे यांच्या वतीने या ठिकाणी देण्यात येत आहे. तुकाराम मातोजी कलाटे यांच्या स्मरणार्थ मातोबा मंदिर सभागृहाकरिता, लक्ष्मी आई मंदिराच्या जीर्णोद्धाराकरिता 1,25,000 रुपयाची देणगी या ठिकाणी आलेले. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. आदरणीय मच्छिंद्रजी बबन जांभूळकर संतसेवक यांच्या वतीने मातोबा मंदिराच्या जीर्णोद्धार, त्या मंदिराच्या सभा मंडपाकरता आणि देवीच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराकरता 51,000 रुपयाची देणगी या ठिकाणी
मोहन भूमकर आणि गुलाबराव कलाटे यांनी.
जाहीर झालेली आहे. एक एक आहे ते सगळीच घेतो, आता सगळीच घेतो, नाही उठत लोक, लोकांना माहिती आपण दिले नाही तर मग ज्यांनी दिले त्यांच्यासाठी नाही उठणार नाही ते. हमी आपला भाग आहे. फक्त नावं सरळ वाचून घेतो अगदी एकच मिनिटामध्ये. ग्रामदैवत मातोबा मंदिर सभामंडप आणि लक्ष्मीआई मंदिर जीर्णोद्धार वर्गणी करिता वसंतदादा तुकाराम कलाटे 1,25,000, गुलाब अंतोबा कलाटे 1 लाख रुपये, बाबुराव अंतोबा कलाटे 1 लाख रुपये, कालिदास रामदास कलाटे 1 लाख रुपये, विशालप्पा मनोहर कलाटे 1 लाख रुपये, किरण उर्फ पिंटू मारुती कलाटे 50,000 रुपये, विठ्ठल शांताराम कलाटे 1 लाख रुपये, तुषार आत्माराम कलाटे 1 लाख रुपये, विलास अल्पाजी कलाटे 1 लाख रुपये, संजय बाजीराव कलाटे 1 लाख रुपये, जालिंदर तुकाराम कलाटे 51,000 रुपये, काशी पाटील कलाटे 1 लाख रुपये, आप्पासाहेब तुकाराम कलाटे 1 लाख रुपये, विजय सुभाषजी कलाटे 1 लाख रुपये, अंकुश हरिभाऊ कलाटे आणि नेताजी हरिभाऊ कलाटे दोघा मिळून 1 लाख रुपये, मारुती उर्फ मारुती सरदारजी आणि आबाजी कलाटे यांच्या वतीने, त्याचबरोबर राजेंद्र पंडित कलाटे यांच्या मिळून संयुक्तिक 1,31,000 रुपये अशी रक्कम आलेली आहे.
जयराम धोंडीबा कलाटे 5,55,000 रुपये, ज्ञानेश्वर उद्धवजी शेडगे 50,000 रुपये, संभाजी भंडारे 25,000 रुपये, सुरेशजी एकनाथ कलाटे 1,11,000 रुपये, दिलीप गेणूभाऊ कलाटे 51,000 रुपये, किरणजी प्रकाश कलाटे 51,000 रुपये, शंकर बाळू कलाटे 5,000 रुपये, दत्तात्रय बाळासाहेबजी कलाटे 25,000, बापूसाहेब कोंडीबा विनोदे 1,00,000 रुपये, शांताबाई दत्तात्रय विनोदे आणि कमलेशजी दत्तात्रय विनोदे, सचिनजी दत्तात्रय विनोदे, प्रशांतजी दत्तात्रय विनोदे, त्यांच्याचबरोबर त्यांच्या भगिनी अर्चनाताई तापकीर यांच्या मिळून 1,03,536 रुपये, मच्छिंद्र तात्या जांभूळकर 51,000 रुपये, मनोहरजी वामन कलाटे, विलासजी वामन कलाटे 1,00,000 रुपये, सुधाकरजी नथू चिलेकर 51,000 रुपये, पांडुरंग विठ्ठलजी शेडगे 25,000, तानाजी शेडगे 25,000, अमोल अरुण कसपटे आणि विष्णू सीताराम कसपटे मिळून 1,00,000 रुपये. एवढा देणगीचा ओघ या ठिकाणी आलाय. सगळ्यांकरता एकदाच टाळ्या वाजवा, मला दम लागलाय.
ज्ञानेश्वर पांडुरंग कलाटे 11,000.
ज्ञानेश्वर पांडुरंग कलाटे 11,000 रुपये या ठिकाणी जमा झालेले आहे. धन्यवाद.